रामकृष्ण हरी, नर्मदे हर. तर आज आहे आमचा पंढरपूर मधला दुसरा दिवस. तर आम्ही आलेलो आहोत पंढरपूरमध्ये स्नान करण्यासाठी चंद्रभागेच्या या ठिकाणी. तर उद्या एकादशी आहे, तर मी तुम्हाला दाखवते किती गर्दी जास्त वाढलेली आहे ते.
तर आम्ही आलो होतो चंद्रभागेकडे स्नान करण्यासाठी. तर उद्या एकादशी आहे, तर आज द्वादशीलाच बघा खूप जास्त प्रमाणात गर्दी वाढत चाललेली आहे. पब्लिक हळूहळू हळूहळू वाढत चाललेलं आहे. बघू शकताय तुम्ही सगळीकडे. आईन ते खाली स्नानासाठी गेले होते, तर मी वरतीच उभी राहिलेली आहे. तर त्यांचं स्नान झालं की मग नंतर मी जाणार आहे, कारण सामान होतं ते त्यांनी माझ्याकडे ठेवलं होतं, कपडे, पर्स, मोबाईल, त्याच्यामुळे मी वरतीच थांबलेले आहे. माझंही स्नान झालं आणि स्नान झाल्याच्या नंतर आम्ही निघालो होतो पुढे, काही सामान घ्यायचं होतं. तर इकडे बघा जे पंढरपूरला वारकरी आलेले आहेत ते वाहत्या जो प्रवाह आहे पाण्याचा त्याच्यामध्ये खूप आनंद घेत आहेत. आम्ही प्रसाद घ्यायला गेलो होतो, प्रसाद वगैरे घेतला, कारण उद्या एकादशी आहे, त्याच्यामुळे खूप जास्त गर्दी होणार, चेंगराचेंगरी होणार, त्याच्यामुळे आम्ही आदल्याच दिवशी प्रसाद वगैरे घ्यायला गेलो होतो. तर गर्दी बघा वाढत चाललेली, एकामागून एक दिंड्या पंढरपूर नगरीमध्ये प्रवेश करत आहे आणि इकडे गर्दी वाढत चाललेली आहे. खेळण्यांची, स्टेशनरीची दुकानं लागलेली आहेत. पंढरपूरला जे वारकरी येतात ते आपल्या घरी काही ना काहीतरी वस्तू लहान मुलांना असतील, मोठ्या माणसांना असतील, ते घेऊन जातात. तर बघा दुकानं लागली. तर आई इकडे काही लाकडी वस्तू होत्या विकण्यासाठी, तर आई इकडे त्या वस्तू घेत आहे. तर आईने घेतलेलं आहे कुरड्याचं चीक हटण्यासाठी ते चाटू, परत बेलणं घेतलेलं आहे, नंतर पोळपाट घेतलेला आहे. भरपूर अशा काही वस्तू आईने घेतलेल्या आहेत. तर बऱ्याच प्रमाणात इथे वस्तू आहेत विकायला. तर आम्ही आमचं सामान घेऊन मुक्कामाच्या ठिकाणी आलेलो आहोत. तर इथे महिला ज्या आहेत त्या चुलीवरती चपाती करत आहे, कोणी शेकत आहे, तर कोणी भाजत आहे, तर कोणी पिठाचे गोळे करून देत आहे. तर स्वयंपाक झाला, त्याच्यानंतर भोजन प्रसादी झाली आणि भोजन प्रसादी झाल्यानंतर हरिपाठ झाला. हरिपाठ झाल्याच्या नंतर थोडासा काही वेळ होता, त्यानंतर मग थोडं आभाळ पण आलेलं होतं. त्यानंतर सगळे म्हटले की गौरीताईंचं कीर्तन ठेवूयात, तर मग पाऊस पण येणार होता. तर माझं इथं कीर्तन सुरू झालेलं आहे, तर चला मी ऐकवते.
कोई भारत का टुकड़ा नहीं, ये जमीन कोई भारत का टुकड़ा नहीं, ये जमीन, ये भारत एक वंदन की भूमि है, अभिनंदन की भूमि है, ये अर्पण की भूमि है, ये तर्पण की भूमि है. हम जीते हैं तो इस भारत के लिए और मरते हैं तो इस भारत के लिए. मरने के बाद भी गंगा में बहती हुई अस्थियों को अगर कोई कान लगाकर सुनेगा तो एक ही आवाज आएगी, भारत माता की वंदे वंदे ज्ञानेश्वर माऊली.
रात्री कीर्तन झालं आणि कीर्तन झाल्याच्या नंतर मला काही नंतर शूट घेता आला नाही, कारण पाऊस पण सुरू झालेला होता आणि अंधार होता. तर आम्ही आलेलो आहोत चंद्रभागेमध्ये स्नानासाठी. आज आहे आषाढी एकादशीचा दिवस आणि आज सगळीकडेच जास्त लोक दिसत आहेत. आषाढी एकादशीमुळे जास्त प्रमाणात पाणी सोडलेलं आहे, कारण गर्दी खूप आहे, त्याच्यामुळे पाणी कमी पडू नये म्हणून पाणी पण जास्त सोडलेलं आहे. तर बघा किती पाण्याचा जास्त प्रवाह आहे. जिकडे पाहावं तिकडे सगळीकडे वारकरीच वारकरी दिसत आहेत, मुंगीसारखे सगळे वारकरी दिसत आहेत. सगळीकडेच प्रचंड प्रमाणात गर्दी आहे. कोणत्याही गल्लीमध्ये जा, कुठेही कोणत्या रोडने जा, सगळीकडे गर्दीच गर्दी दिसून येते. तर या ठिकाणी आम्ही स्नान वगैरे केलं. स्नान झाल्यानंतर मी निघालेले आहे नगर प्रदक्षिणाला. आज एकादशी आहे तर खूप जास्त गर्दी होती, त्याच्यामुळे हळूहळू हळूहळू मी नगर प्रदक्षिणा केलेली आहे. इथे बघा खूप गर्दी आहे. जो दिंडीमध्ये रथ होता तो रथ या ठिकाणी ट्रॅक्टर आहे, त्या ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमध्ये चढवलेला आहे. पाठीमागे त्याला रस्सीने असं आवळून घेतलेलं आहे पडू नये म्हणून. आणि या ठिकाणी खाली महिला बसलेल्या आहेत, त्यांच्या बॅग वगैरे आहेत. तर भोजन प्रसादीची जी तयारी आहे ती झालेली आहे. तर थोड्याच वेळात आता आरती होईल, कारण बारस सोडूनच जातात. तर थोड्याच प्र वेळात आता इकडे भोजनही तयार झालेलं आहे आणि आरती होऊन मग
संकष्टी पावावे निर्वावे रक्षावे सुरवंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती मात्रे मन चरणी मात्रे मन कामना जय देव.
जय देव. पुंडलिका भेटी मालिका चरणी वाहे भीमा उद्धरिजा. जय देव जय.
आरती झाली आणि आरती झाल्याच्या नंतर भोजन प्रसादीसाठी सगळेजण बसलेले आहेत. दररोज पहिल्यांदा प्रथम महिला बसायच्या, पण आज सगळेच जण बसलेले आहेत. ट्रॅक्टरमध्ये सगळेजण बसलेले आहेत, कोणी त्या रथामध्ये बसलेला आहे, जिथे जागा भेटेल त्या त्या ठिकाणी बसलेले आहेत. हळू आता ट्रॅक्टर निघालेला आहे, वळून घेत आहेत. बघा महिला आहेत बसलेल्या आहेत, पुरुष आहेत, बाबा जे आहेत ते बसलेले आहेत. इकडे भांडी पण आता घासत आहेत काही. इकडे सर्वांचा मान सन्मान सुरू आहे, सर्वांना शाल श्रीफळ देणं सुरू आहे. आणि एकीकडे सगळे वारकरी निघालेले आहेत गाडीमध्ये बसून. तिकडे आमची गाडी आम्हाला आलेली आहे घ्यायला, काही निघ तर चला आम्ही पण निघालेलो आहोत आमच्या घरी. जातो माघारी पंढरीनाथा, तुमचे दर्शन झाले आता. तर सगळे वारकरी निघलेले आहेत, सगळ्यांच्या चेहऱ्यावरती आता नाराजगी दिसत आहेत बघा.